शरद पवार यांच्या एका सख्ख्या भावाचा खून झाला होता हे तुम्ही ऐकलं असेलच. तर तो खून का व कसा झाला हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तुम्ही अजून जर आपलं बोल हटके हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. शरद पवार यांना आपण भारतीय राजकारणातील चाणक्य म्हणून ओळखतो. महाराष्ट्राचं राजकारण आजही पवार कुटुंबाच्या भोवती फिरतं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सध्याच्या अवस्थेवर कोणी कितीही टीका केली तरी पवार कुटुंबाभोवती असणारं वलय काही कमी झालेलं नाही आणि भविष्यात ते होणारही नाही असं दिसतंय. शरद पवार हेच पवार कुटुंबातील पहिले राजकारणी आहेत असा अनेकांचा समज आहे. पण शरद पवार यांच्या आई या शेतकरी कामगार पक्षाच्या सक्रिय नेत्या होत्या. शरद पवार यांना राजकारणाचं बाळकडू आई शारदाबाई यांच्याकडूनच मिळालं. गोविंदराव पवार आणि शारदाबाई पवार यांना एकूण अकरा मुलं, सात मुलं आणि चार मुली. त्यांनी आपल्या सर्व मुलांना चांगलं शिक्षण दिलं. त्यातले फक्त शरद पवारच राजकारणात सक्रिय झाले. बाकीच्यांनी शेती, वकिली, शिक्षण, उद्योग अशा त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात शिखर गाठलं. शरद पवार यांचे मोठे भाऊ वसंतराव पवार हे नामांकित फौजदारी वकील होते. एक दिवस ते आपल्या नवीनच खरेदी केलेल्या शेतात फेरफटका मारत होते तेव्हा तिथं अचानक एक माणूस आला आणि त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. त्यात त्यांचा मृत्यू झाला. ती तारीख होती दोन सप्टेंबर एकोणीसशे चौसष्ट. पण त्यांचा मारेकरी कोण होता आणि त्यानं वसंतराव पवार यांना गोळ्या का घातल्या ते पाहू. पण त्या अगोदर तुम्ही जर बोल हटके हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. त्याचं असं झालं की वसंतराव पवार हे नामांकित फौजदारी वकील होते. त्यांची वकिली अगदी जोरावर होती. त्यावेळी त्यांच्याकडे एक केस आली. ती केस होती दोन भावांमधील जमीनच्या वाटणीची. जमिनीच्या मालकीवरून त्या दोघात वाद सुरू होता. त्यातील एका भावानं वसंतरावांना केस लढवण्याची विनंती केली. वसंतरावांनी ती केस लढली आणि जिंकलीही. कोर्टाच्या आदेशाप्रमाणे जिंकलेल्या भावाला जमिनीचा ताबा मिळाला. पण त्याचं असं झालं की ज्या भावानं केस जिंकली त्याला ती जमीन कसण्यात रस नव्हता. तेव्हा त्या जमिनीतील काही हिस्सा वसंतरावांनी विकत घ्यावा अशी विनंती त्यानं वसंतरावांना केली. सुरुवातीला वसंतराव नाही नाही म्हणत होते, पण अखेर त्यांनी त्यातील काही जमीन खरेदी केली. एके दिवशी वसंतराव याच शेतात फिरायला गेले असताना अचानक केस हरलेला भाऊ त्यांच्या समोर आला. केस हरल्यामुळं तो आधीच वसंतरावांच्यावर नाराज होता. त्यातच त्यांनी आपली जमीन पण खरेदी केल्याचा राग मनात धरून त्यानं वसंतराव पवार यांच्यावर गोळीबार सुरू केला आणि या गोळीबारात त्यांचा जागीच मृत्यू झाला.